41वे वार्षिक स्नेहसंमेलन जागृत विद्यालय एकदरा येथे संपन्न. गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार. तालुक्यातील जागृत नवयुवक शिक्षण संस्था वरुडद्वारा संचालित जागृत विद्यालय एकदरा येथे 3 दिवसीय स्नेहसंमेलन सोहळा दिनांक 23 ते दिनांक 25 या कालावधीत पार पडला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देण्याकरिता स्नेहसंमेलनचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सत्कार समारंभ, रांगोळी स्पर्धा, गणित, इंग्रजी, विज्ञान प्रदर्शनी, प्रश्नोत्तरी स्पर्धा, अंताक्षरी स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. यामध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुचिता बंड मॅडम यांनी केले. सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री भूषणजी खोले, माननीय श्री संतोषजी क्षीरसागर, प्रमुख अतिथी जयश्रीताई ठाकरे, युवराज ठाकरे, विशालजी भाकरे, निलेशजी गायधने, संजय भाऊ लाडे, सतीशभाऊ वंजारी, डॉक्टर समताताई चौधरी, भाग्यश्रीताई मांडे, पौर्णिमाताई बोंगाडे, शोभाताई गोहोत्रे, कविताताई मांडे, ललिताताई भाकरे, संगीताताई वानखडे, प्रज्वलजी बोंडे, संदेशजी कावरे, विक्रमभाऊ ठाकरे, कमलनारायण उईके, रुपेशजी नारिंगे, उमेशजी बंड, DB Wankhede, PB Shirbhate, Matkar sir, Nileshji Gairwar, Chandrashekhar Bagade, मुख्याध्यापक श्री महेश श्री यावले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.